नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहे आणि या प्रभाग क्रमांक 4 मध्ये ठाणे महानगरपालिका नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून Deep Clean Drive जो आहे तो राबविण्यात येत आहे.
मी शपथ घेतो कचरा फेकणार नाही व दुसऱ्यालाही फेकू
जर आपण इथे बघितलं तर नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे, शिवसेना आणि युवासेना या सगळ्यांच्या माध्यमातून गेल्या आठवड्यापासून या संपूर्ण प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये Deep Clean Drive जो आहे तो राबवण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील ज्या सोसायट्या आहेत, रस्ते आहेत, त्या सगळ्या ठिकाणी म्हणजे अख्ख्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये हा Deep Clean Drive राबवण्यात येत आहे. मागच्या आठवड्यात या डीप क्लीन ड्राईव्हची सुरुवात जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि आता तुम्ही पाहताय या निळकंठच्या या सगळ्या परिसरामध्ये या डीप क्लीन ड्राईव्हला सुरुवात झालेली आहे. ठाणे महानगरपालिका, शिवसेना, युवासेना, नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे आणि त्यांचे सगळे सहकारी आपण इथे पाहिलं तर आता या स्वच्छतेची शपथ घेताना आपल्याला दिसतात आणि थोड्याच वेळात या ड्राईव्हला सुरुवात होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही संकल्पना आहे डीप क्लीन ड्राईव्हची. आपल्याला माहिती आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी या डीप क्लीन ड्राईव्हला सुरुवात केलेली होती. संपूर्ण मुंबई असेल, ठाणे असेल, या सगळ्या ठिकाणी हा डीप क्लीन ड्राईव्ह राबविला जात होता आणि हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो अजूनही बंद झालेला नाही आहे. हा डीप क्लीन ड्राईव्ह अजूनही सुरू आहे आणि आज तुम्ही इथे पाहताय प्रभाग क्रमांक 4 मध्ये नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे, त्यांचे सगळे सहकारी, शिवसेनेचे, युवासेनेचे आणि महत्वाचं म्हणजे स्थानिक नागरिक या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत. या डीप क्लीन ड्राईव्हला सुरुवात होतीये. ठाणे महानगरपालिकेची संपूर्ण टीम जी आहे ती इथे उपस्थित आहे आणि सगळे प्रभागातील नागरिक जे आहेत ते देखील मोठ्या संख्येने आपल्याला या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही संकल्पना आहे. या प्रभाग क्रमांक 4 मध्ये नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो राबविला जातोय. ठाणे महानगरपालिकेची सगळी टीम आपल्याला दिसतीये. स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले दिसत आहेत. खासदार नरेश म्हस्के यांच्या संपूर्ण मार्गदर्शनाखाली हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो सुरू असतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही संकल्पना आहे.
तुम्ही इथे पाहताय की शिवसेनेचे, युवा सेनेचे पदाधिकारी तर उपस्थित आहेतच, परंतु या भागातील जे स्थानिक नागरिक आहेत ते नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या सोबत मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलेले आपल्याला दिसून येत आहेत. सगळ्या अंतर्गत असतील महत्वाच्या सगळ्या रस्त्यांची साफसफाई या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून करण्यात येत असते. नितीन लांडगे आपल्याला दिसत आहेत या सगळ्या स्थानिक नागरिकांशी चर्चा करताना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्वपूर्ण अशा प्रकारचा हा प्रकल्प पाहिला जातो आणि मोठ्या प्रमाणात या परिसरातील जे आहे मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं जे आहे घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतं. मात्र युवासेनेचे नितीन लांडगे आणि प्रणोती लांडगे यांच्या माध्यमातून कुठेतरी स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम जो आहे तो राबविला जाताना पाहायला मिळतोय. डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे ते हाती घेण्यात आलेलं पाहायला मिळतंय. कुठेतरी या परिसरातील नागरिकांच्या समस्यांसाठी नितीन लांडगे सातत्याने जे आहे ते पुढाकार घेत असतात आणि आज सुद्धा जे आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी डीप क्लीन ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलेलं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर परिसरातील रहिवाशांचा सुद्धा या ठिकाणी सहभाग नोंदवलेला पाहायला मिळतोय.
ठाण्यातील प्रभाग क्रमांक 4 नीलकंठ ब्रिज येथून आपण
नितीन लांडगे यांनी जो आहे या ठिकाणी पुढाकार
यामध्ये सहभागी होते.
मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर युवासेनेचे नितीन लांडगे यांच्या माध्यमातून सातत्याने या परिसरामध्ये विविध उपक्रम राबवले जातात.
समीर,
नागरिकांच्या समस्यांसाठी ड्राईव्ह या नीळकंठ ब्रिज परिसरामध्ये जे आहे ते सुरू झाले.
आपण इथे बघताय की या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून सगळे रस्ते जे आहेत ते स्वच्छ केले जात आहेत. ठाणे महानगरपालिकेची एक मोठी टीम जी आहे नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या सोबत आपल्याला दिसून येते. स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या संपूर्ण विभागातील या डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही संकल्पना आहे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण ठाण्यामध्ये अशी ही डीप क्लीन ड्राईव्ह जी आहे ती राबविण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिकेची एक मोठी टीम आपण इथे पाहतोय की या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये सहभागी आहे. संपूर्ण ठाण्यामध्ये अशा प्रकारची डीप क्लीन ड्राईव्ह जी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संकल्पना आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळ्या डीप क्लीन ड्राईव्ह जी आहे ती सुरू असते.
महत्वपूर्ण अशा प्रकारे जे आहे युवासेनेच्या माध्यमातून हे खरं तर महत्वपूर्ण अशा प्रकारचं डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलेलं पाहायला मिळतंय.
एकच
मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर नागरिकांनी सुद्धा
धुळीचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांनी याबद्दल नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांचे
ठाणे बोरिवली परिसरात या नागरिकांनी या डीप क्लीन ड्राईव्हला उत्स्फूर्तरित्या आज स्वतःहून हजेरी लावलेली पाहायला मिळते. कुठेतरी नितीन लांडगे यांच्या माध्यमातून सातत्याने या परिसरातील नागरिकांच्या समस्या प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केला जाताना पाहायला मिळतो आणि आज सुद्धा जे आहे अशाच प्रकारे हा
5:05 बजे.
प्रभाग क्रमांक 4 मधील या सगळ्या महत्त्वाच्या मोठ्या ज्या सोसायटी आहेत तिथे अंतर्गत रस्ते असतील, त्यानंतर या प्रभाग क्रमांक 4 मधील प्रत्येक भाग जो आहे तो स्वच्छ करण्याचा निर्धार जो आहे तो नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे आणि त्यांच्या टीमने आपल्याला घेतलेला दिसतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संपूर्ण संकल्पना आहे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं ठाणे महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये हे सगळं राबविण्यात येतंय.
हम हाईलाइट नहीं होते. अरे आज मैं क्या बोल रहे हैं?
शिवसेनेचे या प्रभाग क्रमांक 4 मधील जे पदाधिकारी आहेत ते सगळे या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत.
या डीप क्लीनमध्ये सहभागी झालेले आहेत आणि संपूर्ण रस्ता आहे.
काय बोलत आहे, काय बोलत आहे?
काय बोलतोय? नितीन लांडगे माझ्यासोबत आहेत, जे या संपूर्ण प्रभागामध्ये ही डीप क्लीन ड्राईव्हची आहे ती राबवत आहेत.
काका या.
आज ठाण्यातील प्रभाग क्रमांक 4 नीलकंठ वुड्स या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहे आणि त्यासमोरच आपण सर्वकष अभियान राबवत आहे. काय सांगाल?
नाही, नक्कीच आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची जी कन्सेप्ट होती की माझं ठाणं हे स्वच्छ झालं पाहिजे, माझं ठाणं हे सुंदर असलं पाहिजे आणि माझं ठाणं हे प्रोग्रेसिव्ह ठाणं आहे, त्या अभियानाअंतर्गत जो बोरिवली ट्विन टनेलचं काम चालू आहे, तुम्ही बघतायत की ह्या ट्विन टनेलच्या कामामुळे जी बरीचशी धूळ ह्या रस्त्यांवर साठलेली होती, आम्हाला निळकंठ असेल, कॉस्मॉस असेल किंवा सत्यशंकर रेसिडेन्सी असेल, इकडच्या ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांची वारंवार कंप्लेंट येत होती की इकडे एक डीप क्लीन ड्राईव्ह झालं पाहिजे, कारण की धुळीच्या पार्टिकल्समुळे पोल्युशनचं प्रमाण इकडे खूप वाढलं होतं आणि हा आमचा विभाग जो आहे तो अत्यंत निसर्गाच्या जवळ असणारा विभाग आहे आणि ह्या विभागामध्ये कुठेतरी पोल्युशनचं प्रमाण वाढत होतं. ही गोष्ट ज्येष्ठ नागरिकांनी आम्हाला लक्षात आणून दिली. त्यामुळे ठाणे महानगरपालिका तसेच ह्या ट्विन टनेलचे मेगा इंजिनिअरिंग, MMRDA यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह इथे चालू केलेली आहे. इकडे ड्राईव्ह क्लिनिंग ड्राईव्ह होत होती, परंतु प्रेशर पंप्सने जे आहे ते रस्ता धुतला जात नव्हता. आमचे जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की आठवड्यातून एकदा तरी असं डीप क्लीन ड्राईव्ह प्रेशर पंपच्या माध्यमातून झालं पाहिजे, जेणेकरून रस्त्यावरची जी धूळ आहे ती हवेत उडून ज्येष्ठ नागरिकांना आणि जो लहान मुलांना त्रास होतोय तो इकडे होणार नाही. हा प्रामुख्याने मेन उद्देश आज ह्या डीप क्लीन ड्राईव्हच्या मागचा होता.
हे जे टनलचं काम सुरू आहे, ह्या टनलच्या कामामध्ये जे धूळ भरपूर भरपूर धूळ तयार होत होती आणि ह्या धुळीचा त्रास आम्हाला सर्व ज्येष्ठ नागरिक, लहान मुले जी शाळेला जातात, सकाळी उठून दुपारी शाळेहून आल्यानंतर त्यांना ह्या धुळीचा भरपूर त्रास व्हायचा आणि श्वसनाचे भरपूर प्रॉब्लेम ह्या इथे निर्माण व्हायचे आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे होतील याकडे आम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं. त्यामध्ये आमचे नितीन लांडगे साहेब यांनी बरेच प्रयत्न केले आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या सहकार्याने आणि यांनी इथे एक डीप क्लीन ड्राईव्हचा इथे एक प्रोग्राम ठेवला आणि त्यामध्ये ही जी धूळ आहे ह्या प्रेशरनी, पाण्याच्या प्रेशरनी पुढे पुढे सरकेल आणि पुढे गेल्यानंतर मग त्या धुळीचा त्रास होणार नाही. पूर्वी काय करत होतो, जी जी कोरडी धूळ इथे साचत होती, एखादी गाडी गेली की त्या गाडीच्या सायलेन्सरमधून जी हवा येत होती त्या हवेतून पाठीमागून जाणारे जेवढे लोक असायचे, मग ते मुलं असो, ज्येष्ठ नागरिक असो, स्कूटरवर किंवा सायकलवर जाणारे लोक असो, यांच्या तोंडावर डायरेक्ट ती धूळ जायची आणि त्यामुळे श्वसनाचे रोग भरपूर व्हायचे. हे श्वसनाचे रोग थांबवण्यासाठी ही स्वच्छता मोहीम आम्ही सुरू केलेली आहे आणि याचं सर्व श्रेय आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि इथले आमचे स्थानिक जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, इथले जे स्थानिक लोक आहेत, ह्यांना मी ह्याचं श्रेय देतो. आणि हा एक चांगला उपक्रम असाच आठवड्यातून दोनदा तरी व्हावा हा डीप क्लिनिंग ड्राईव्हचा, तर अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि माझ्या मते हे सगळं व्यवस्थित होईल आणि जे प्रॉब्लेम श्वसनाचे वगैरे आहेत ते बऱ्याच अंशी कमी होतील ह्याची मी म्हणजे मला आशा आहे आणि मला वाटतं हे काम व्यवस्थित पार पडेल.
माझा नंबर बोलता ना.
हा सर.
मी वेरोडांचा मेंबर आहे आणि ह्या एरियामध्ये 1994 पासून राहतो आहे. हा एक आमचा जो एरिया आहे ना, हा एक ग्रीन झोन म्हणून ओळखणारा एरिया आहे. आणि आता ही आजची जी मोहीम आहे, आपले लाडके पंतप्रधान मोदीजी यांची प्रेरणा घेऊन आमचे संपर्क प्रमुख नितीन लांडगे शिवसेना, आमचे शाखा प्रमुख टोनीजी आणि प्रल्हाद बोरसे, आम्ही सर्व आमच्या एरियातले सर्व शिवसैनिक नेहमी आपल्या एरियाकरता तात्परतेने आम्ही उभे राहतो आणि बरेच जेही काही कामं असतो ते करण्याचा प्रयत्न करतो. जेव्हापासून टनेल झालं, टनेलच्या निर्मितीपासून टनेलमध्ये जेही काही चेंजेस करायचे होते त्या टायमाला सर्व लोकांनी भाग घेऊन आज ही चांगली परिस्थिती आणलेली आहे. फक्त प्रॉब्लेम एवढा झालेला आहे की आमच्याकडे एक आमचा टनेल ग्रुप आहे, तिथे 1500 लोक आमचे सक्रिय आहेत, पण आणि त्याच्यामध्ये एवढे सिनियर सिटीजनचे प्रॉब्लेम आहेत, लंग प्रॉब्लेम आहेत, श्वसनाचे प्रॉब्लेम आहेत आणि बऱ्याच लोकांना हॉस्पिटलाइज पण केल्या जात आहे. आणि रिसेंटली ह्या 4-5 महिन्यामध्ये पोल्युशन जास्त वाढलेलं आहे.
त्यानुसार आज ही योजना आखलेली आहे आणि आपण चांगले कार्य करतोय. पण आमची अपेक्षा जी आहे हे फ्रिक्वेंटली व्हायला पाहिजे. आणि आमच्या एरियामध्ये सर्व ज्या सोसायटी आहे हे हायेस्ट टॅक्स पेअर आहेत, तरी असून आम्हाला TMCकडनं, ठाणा नगरपालिकेकडनं ज्या सुविधा मिळायला पाहिजेत त्या सुविधा मिळत नाहीत. आणि इव्हन आता नितीन लांडगे आणि आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून इथे नेहमी प्रोग्राम राबवले जातात, पण ते पुढे काही दिवस कामं होतात आणि नंतर ते परत ठप्प होतात. तर याच्या पुढे एक अपेक्षा करतोय की ही कमीत कमी देशपांडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आठवड्यातनं 2 दिवस तरी ही मोहीम राबवायला पाहिजे. आणि नितीन आणि शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा मी रिअली धन्यवाद देतो त्यांना. Thank you.
आज जे सकाळी सगळी मंडळी जी जमा झालेली आहे, इथे त्रास होण्यासाठी जमा झालेली आहे आणि या त्रासचा निष्कर्ष नितीन लांडगे यांनी काढलेला आहे. म्हणजे डीप क्लिनिंग जे सुरू केलेलं आहे, त्यांनी स्वतः 4 ऑर्गनायझेशन बरोबर मिटिंग घेतलेली आहे.
या थांबा.
त्याच्यामध्ये TMC येतं, MMRD येतं आणि मेगा इंजिनिअरिंग येतं. या तिन्ही ऑर्गनायझेशन बरोबर मिटिंग घेऊन त्यांनी हा जो हे काढलेला आहे डीप क्लिनिंगचा, आणि त्यांनी TMC बरोबर त्यांच्याकडनं एक प्रॉमिस घेतलेला आहे की एव्हरी 15 डेज हे होणार आहे. आणि इथे मेगा इंजिनिअरिंगची एक पूर्ण टीम आहे, त्यांना पण त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे. दररोज ती गोष्ट होणार आहे इकडे असं त्यांनी विश्वास दिलेला आहे आम्हाला. आणि नितीन लांडगेंनी सांगितलेलं आहे समीर बरोबर जे TMCचे कार्यकर्ते आहेत त्यांना धरून त्यांनी सांगितलं की एव्हरी 15 डेज हा डीप क्लिनिंग इथे झालाच पाहिजे आणि ते होण्याची त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे सगळ्यांना. धन्यवाद.
नितीन लांडगे यांच्या बरोबरच इथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यातल्या त्यात आमच्या नीलकंठचे गौतम दिघे यांचा ह्यामध्ये फार सहभाग आहे. तसेच बाकीचे जे इथले स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यामध्ये लेडीज पण सहभागी आहेत, त्यामध्ये जेंट्स पण आहेत, लहान मुलं पण आज ह्या वयामध्ये इथे येऊन ह्या कामाला सहकार्य करतात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मला हे सांगायचं की हा डीप क्लीन कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम मी पुन्हा एकदा विनंतीपूर्वक सांगतो की आठवड्यातून 2 वेळेस हा व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे इथली धूळ जी आहे ही धूळ बाजूला जाईल आणि श्वसनाचे आणि लंग्सचे जे प्रॉब्लेम सध्या निर्माण झालेले आहेत ते शक्यतो लवकरात लवकर दूर होतील आणि प्रदूषण पण जे आहे ते टाळल्या जाईल. त्यासाठी मी इथल्या सर्व रहिवाशांना, त्यातल्या त्यात MMRDAच्या अधिकाऱ्यांना, इथे काम करणाऱ्या ह्या टनेलच्या सर्व कर्मचाऱ्यांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की जितक्या कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला हे प्रदूषण दूर करता येईल किंवा हे प्रदूषण न होता जर तुम्हाला काम करता येईल तेवढं लवकरात लवकर करून तुम्ही हे जे अभियान आहे ह्या अभियानामध्ये आम्हाला सहकार्य करावं ही तुम्हाला आमची हात जोडून विनंती आहे.
धन्यवाद.
या सर्वकष अभियान राबवण्यात आलेलं आहे, सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. काय?
माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून माझा विभाग स्वच्छ विभाग या संकल्पनेतून आपण आज क्लिनिंग ड्राईव्ह राबवलेला आहे आणि याच्यामध्ये सत्यशंकर सोसायटी म्हणा, नीलकंठ ग्रीन्स आणि गॅरीटॉनमधून मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानते. Thank you.
हा जो डीप क्लीन म्हणजे ठाणे स्वच्छता हे जे सुरू केलंय आणि याची फार गरज होती, पण एकनाथजी शिंदेच्या प्रोत्साहनाने नितीन आणि प्रणोती लांडगे यांनी जो पुढाकार घेऊन हे केलंय ते खरंच कौतुकास्पद आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की ही जी धूळ आहे, या धुळीचा जो त्रास होत आहे त्याच्यासाठी ह्या कामामध्ये सातत्याची गरज आहे आणि या दोघांचं परत एकदा अभिनंदन.
जैसे सब लोग ने अभी बोला, हमारा एक ग्रीन जोन था, उसमें टनल आ गया है, तो ऑलरेडी हम लोग को बहुत दुख हुआ ही था, बट उसके साथ जो ये रेगुलर अभी डस्ट ये सब एक्यूमुलेशन, उससे हमारे पूरे एरिया को रेस्पिरेटरी प्रॉब्लम्स बहुत हो रहा था, सोर थ्रोट, सांस लेने में दमा सब बहुत बढ़ गया था. तो नितिन ने ये ड्राइव निकाला है और इससे अभी जो डीप क्लीनिंग शुरू हुआ है, उन्होंने प्रॉमिस किया है और with TMC and MMRDA and everybody कि ये हर 15 दिन में होगा और ये होना ही चाहिए क्योंकि हमारा एक्चुअली ग्रीन जोन है, तो उसको ग्रीन जोन तो नहीं but at least pollution free रखने में उन लोग हमारी मदद करें. So thank you to Nitin and Pranati. I hope this drive continues till the tunnel is made. Thank you.
हा ठाणे बोरीवली टनेलचा प्रकल्प जो आहे तो आमच्या ठाण्याच्या विकासाचा प्रकल्प आहे हे मान्य करतो आम्ही. या संदर्भामध्ये शिंदे साहेबांनी फार मोठं सहकार्य केलं आणि या ठिकाणी प्रकल्पामध्ये अनेक प्रकारच्या त्यांनी सुधारणा केल्यानंतर या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आता नागरिकांना त्रास जो आहे तो फक्त पर्यावरणाचा त्रास आहे. तर या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमाने आमचे नितीन लांडगे साहेब, बोरसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही जी अशा प्रकारचं एक या ठिकाणी आपण आंदोलन किंवा अशा प्रकारची मिटिंग आयोजित करतो, यामुळे नागरिकांमध्ये जागरूकता येते. या ठिकाणी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की या ठिकाणी या प्रकल्पाचे जे काही संचालक लोक आहेत त्यांनी या प्रकल्पाच्या नियमाप्रमाणे ते सगळे या ठिकाणी कार्यवाही करायला पाहिजे आणि आमचं जे काही आरोग्य आहे ते धोक्यात येऊ नये या संदर्भामध्ये सगळी काळजी ही प्रत्येकाने घेण्याची गरज आहे. या माध्यमाने शिवसेना आणि आमचे लांडगे साहेब, बोरसे साहेब, अतिशय टोणी साहेब हे अतिशय या ठिकाणी जातीने लक्ष देत आहेत, त्यांच्या प्रती मी आभार व्यक्त करतो आणि आमच्या नागरिकांनी देखील स्वतःहून पुढे येऊन अशा प्रकारे या टनेलच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये जिथे कुठे शिस्तभंग होत असेल जिथे कुठे व्हायोलेशन ऑफ रूल्स होत असेल तिथे लक्षात आणून द्यायला पाहिजे. आपले शिवसेनेचे सगळे या ठिकाणी नेते मंडळी आपल्या सोबत आहे. या सर्वांच्या प्रती मी आभार व्यक्त करतो, त्याचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
तुम्ही जर पाहिलं की नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे आणि शिवसेनेचे, युवासेनेचे सगळे पदाधिकारी, ठाणे महानगरपालिका यांच्या माध्यमातून ही डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो सुरू आहे. नितीन लांडगे यांनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे. प्रणोती नितीन लांडगे यांनी या प्रभाग क्रमांक 4 साठी हा सगळा पुढाकार घेतलेला आहे. इथले जे प्रॉब्लेम्स आहेत, नागरिकांचे प्रॉब्लेम्स जे आहेत, नागरिकांचे जे इश्यूज आहेत ते प्रणोती नितीन लांडगे आणि नितीन लांडगे यांनी जे सगळे समजून घेतले ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्यापर्यंत पोहोचवले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सूचनेनुसार हा सगळा डीप क्लीन ड्राईव्हला जे आहे ते सुरू करण्यात आलेला आहे. इथे सुरू करण्यात आलेला आहे हा डीप क्लीन ड्राईव्ह आणि हा डीप क्लीन ड्राईव्ह आठवड्यातून 2 दिवस तरी व्हावा अशी या नागरिकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे नितीन लांडगे यांच्याकडे आणि त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आठवड्यातून 2 दिवस हा डीप क्लीन ड्राईव्ह या विभागामध्ये आता होण्याची शक्यता आहे. या सगळ्या या प्रकल्पाच्या कामामुळे नक्कीच धुळीचा जो त्रास आहे तो या स्थानिक नागरिकांना होत असतो आणि हा त्रास कुठेतरी कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही डीप क्लीन ड्राईव्हची ही संकल्पना आहे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही इथे पाहताय की हा सगळा डीप क्लीन ड्राईव्ह या प्रभाग क्रमांक 4 मध्ये नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून जो आहे तो इथे सुरू आहे. शिवसेनेचे, युवासेनेचे सगळे पदाधिकारी असतील, स्थानिक नागरिक असतील, मोठ्या संख्येने जे आहेत ते या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसत आहे. स्थानिक नागरिकांनी बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या स्थानिक नागरिकांनी बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या आता तुम्ही पाहिलं की नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्याकडे मांडलेल्या होत्या की हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो फ्रिक्वेंटली झाला पाहिजे, आठवड्यातून 2 दिवस तरी झाला पाहिजे आणि त्यानुसार आता नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे, ठाणे महानगरपालिका यांच्या माध्यमातून हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो आठवड्यातून आता या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 4 मध्ये जिथे या बोरिवली टनेलचं काम सुरू आहे तिथे 2 वेळा आठवड्यातून होण्याची शक्यता जी आहे ती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी काही चेंजेस या सगळ्या टनेलमध्ये, बोरिवली टनेलमध्ये हा जो टनेल होतोय त्या संदर्भात मागितलं होतं का नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांनी या सगळ्या समस्या खासदार नरेश म्हस्के, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या होत्या आणि त्यानंतर त्याच्यावर सकारात्मक असा प्रतिसाद जो आहे तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आलेला होता आणि बरेचसे चेंजेस जे आहेत ते खासदार नरेश म्हस्के यांनी प्रचंड असा पाठपुरावा केला. अनेक मिटिंग ज्या आहेत त्या या संदर्भामध्ये झाल्या. खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन या मिटिंग्स घेतल्या आणि त्यानंतर बरेचसे बदल जे आहेत, स्थानिक नागरिकांनी जे बदल मागितले होते ते बरेचसे बदल जे आहेत त्या सगळ्या प्रकल्पामध्ये जे आहेत ते करण्यात आले. त्यामुळे नक्कीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे, प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेनेचे सगळे पदाधिकारी यांचे या येथील स्थानिक नागरिकांनी आभार मानलेले आहेत. आत्ता या प्रकल्पामुळे जो काही धुळीचा त्रास होतोय तो कमी व्हावा यासाठी हा डीप क्लीन ड्राईव्ह आठवड्यातून 2 दिवस राबविण्यात यावा अशी एक मागणी जी आहे ती स्थानिक नागरिकांनी नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्याकडे इथे केलेली आहे. Thane Liveचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.